नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आता आम्ही निघालो आहोत बाहेर जायला. ॲक्च्युली आर्यन दादा काल म्हणत होता जसं काय की गणपती बघायला जाऊ, गणपती काल तर झाला नाही का बघायला, म्हणून आज चाललोय, आज निघालोय. आणि आता बऱ्यापैकी मी आत्ता दादा आला ॲक्च्युली घरी आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते दादानी काय आणले. दादानी येताना हे फरचं कापड आणलेलं आहे आणि हे एक ब्लॅक कापड आणलेलं आहे. तसंच त्यांनी हे फॅविकॉल आणलेले आहेत, हे ग्लू स्टिक्स आणलेले आहेत आणि तसंच त्यांनी हे दोन ग्लू गन्स घेऊन आला आहे नवीन, जे काय आम्हाला लागणार आहेत आता डेकोरेशनसाठी. हे ट्राय करण्यासाठी दादानी इथे लावलं होतं आणि बघितलं ट्राय करून तर छान आहे हे गन ॲक्च्युली, मलाही आवडलं. आणि ते स्टिक होतं, आम्ही बघा ह्याला चिटकवून बघितलेलं आहे. हे थर्माकॉल चिटकतं का नाही, हे इतकं जाम चिटकलं आहे ना, हे निघायला म्हणजे असं तोडलं तुटतं ते पण कसं तुटतं माहिती आहे काय बघा, मधून तोडलं ना तर तुटतं, नाही तर ते निघत नाही. तर असं त्यांनी ग्लूगन वगैरे आणलेली आहे. आता हे झालेलं आहे आणि आता निघालो आहे आम्ही गणपती बघण्यासाठी. तर चला तुम्हालाही दाखवतो की जर स्टॉलवर जातोय तर स्टॉलवर बघूया किंवा कुठे आता दादा घेऊन जातोय तिथे जाऊ आणि बघू कुठल्या कुठल्या पॅटर्नचे कसे कसे गणपती आलेत. आलो आहेत आता सिंहगड रोडच्या गोयल गंगाला आणि तिथे आपण मूर्ती बघतोय, जसं काय आपण बघतोय गणपतीच्या मूर्त्या. चला तुम्हाला दाखवते किती सुंदर सुंदर मूर्ती आहे तिथे. हे बघा, इतके सुंदर सुंदर मूर्ती आलेले आहेत इथे. ही दगडूशेठची मूर्ती आहे, इतकी सुंदर आहे ना, इतकी सुंदर मस्त बनवलेली आहे. आपल्याला बोलतात आहेत की दहा तारखेला या तुम्ही, दहा तारखेला भरपूर तुम्हाला मूर्त्या बघायला मिळतील इकडे आणि फुल स्टॉल भरलेले असतील. तर अजून दादा काय म्हणताय मूर्तीचं, अजून किती मूर्ती आहेत?
आता कसं आहे, आता सध्या सुरुवात आहे. आता बऱ्यापैकी सगळ्यांची आता ओपनिंग चालू आहे. एक साधारण दहा तारखेपर्यंत बऱ्यापैकी सगळ्यांचे स्टॉल पूर्ण होऊन जातील.
हां,
आपल्याकडे एक एक साधारण चाळीस टक्केच माल आलेला आहे.
आपण बघायला
एक साठ टक्के माल एक दोन तीन दिवसापर्यंत पूर्ण होऊन जाईल.
बघायला आलो म्हटलं मूर्ती कुठली आपल्याला आवडली की लगेच बुक करून टाकावी म्हणून आलो.
हो, लगेच बुक करून टाकू.
पण मूर्ती थोडीशी आता अजून तुम्ही म्हणताय दहा तारखेपर्यंत,
नाही, व्हरायटीज तुम्हाला अजून एक दोन तीन दिवसांनी अजून ऑप्शन देतील तुम्हाला.
ठीक आहे चालेल, मग दहा तारखेला एक चक्कर मारतो आम्ही. हां बघू मग त्यावेळेस मग बुक करून टाकू. हां चालेल, धन्यवाद दादा. <laughs> तर असं आपण आलो होतो गोयलगंगा, दादा पण इतके छान भेटले आपल्याला की त्यांनी त्यांचं स्टॉल पूर्ण दाखवला आपल्याला. आणि खरंच अप्रतिम मूर्ती आहे तिथे, मला खूप आवडले. जसं मी तुम्हाला म्हटलं होतं मी तुम्हाला मूर्त्या दाखवेन, तर आले होते, आता मूर्त्या बघितल्या. आता चला पुढे जाऊन अजून भरपूर शॉपिंग आहे थोडीशी, कारण लेट झालेलं आहे, साडेनऊ वाजलेले आहेत. दादाला थोडंसं खाऊ घालायचं आर्यन दादा, आर्यन दादा खायचं आहे की नाही तुला?
शंभर टक्के खाणार तर आहेच. येडी आहे का काय?
दादाला खायचंय, त्यामुळे आता आम्ही थोडंसं असं अबर चबर काहीतरी खाणार आहे आणि मग नंतर घरी जाणार आहे. तर चला, हा ब्लॉग आता इथेच एंड करते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पण त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर धन्यवाद.